नमस्कार मित्रांनो, तर आज मी आले आहे मुगाच्या शेंगा तोडण्यासाठी. तर तिथं आहे मूंग, ते बघा. तर आता मस्तपैकी हिरव्या मुगाच्या शेंगा आणि त्याचे दाणे काढून मस्त भाजी बनवूया. चला तर मुगाच्या शेंगा तोडायला. तर मित्रांनो हे बघा, खूप सारा मूंग पेरलेला आहे. तर हा पावसाळी मूंग आहे आणि याची शेंग अशी लंबी राहते, हे बघा. तर आता मी व्यवस्थित याच्यात पूर्ण अशा शेंगा, तर याला सध्या कड्याच लागलेला आहे, कुठं कुठं शेंगा धरलेला आहे आणि मी तेच तोडून नेते आणि मस्त भाजी करते. तर वर्षामधली पहिली भाजी आहे मुंगाच्या शेंगाची. चला तर कशी करायची मी तुम्हाला दाखवणार. हे बघा इथे साऱ्या आल्या आहे, इथं किती साऱ्या शेंगा आहे. तर मित्रांनो मी खूप साऱ्या शेंगा तोडून घेतलेल्या आहे. हे बघा हिरव्या हिरव्या. तर ह्या म्हणजे हायब्रिडचं बी नाही आहे, हे गावरानी आहे. याची भाजी मस्त आणि हे जे वडे एवढे मस्त लागते, पण आज मी वडे नाही बनवणार. तर पहिल्याच मुगा शेंगा आहे, तर मस्तपैकी आज भाजी बनवून त्याचं मस्त जेवण करणार. चला तर घरी जाऊ आता आपण. तर संत्र्याचा बगीचा पण लावला इथं आणि इथं मिरची आहे, इथं मिरची पण लावली याच्यामध्ये. ते बघा माझा मुलगा तिथे बसलाय. हे बघा आता मी शेतातून तुम्हाला दाखवलं, म्हणजे शेंगा आणल्या तोडून आणि आता मी याचे दाणे काढून घेते अशा प्रकारे. आणि नंतर मस्तपैकी अहो भाजी बनवू का वडे बनवू,
भाजी कर भाजी.
तर मस्तपैकी याची भाजी बनवते. तर पहिले मी दाणे काढून घेते. शेंग घ्यायचे असे दाणे काढायचे, सहजच निघतात, पण थोडा टाइम लागतो, अर्धा घंटा लागतो काढायला. कव्या कव्या शेंगा आहे आणि याचे दाणे पण कव्वे कव्वे आहे. याची भाजी मस्त होणार. चला तर मी सर्व शेंगांचे दाणे काढून घेते. हे बघा किती मस्त शेंगा आहे.
तर मित्रांनो मी दाणे घेतले आहे काढून व्यवस्थित असे, हे बघा. तर याला आता मी मस्तपैकी भाजून घेते. तर ओल्या मुंगाचे दाणे आहे, ओल्या शेंगा होत्या, त्याचे दाणे काढले व्यवस्थित. आणि याला आमटी सुद्धा म्हणतात, ओल्या मुंगाच्या शेंगाची आमटी. काय झालं? हो, तर आता मी याला व्यवस्थित भाजून घेते. तर गॅस चालू केलाय मी, तावा तपलेला आहे, कारण की पाणी चालू आहे बाहेर अजून पण, त्यामुळे चूल काही मी म्हणजे ती पेटतच नाहीये, इंधन पूर्ण ओलं आहे त्यामुळे. तर आता मी याला तव्यावर टाकून घेते. तर शेंगा आहे ना म्हणजे जास्त कवळ्या होत्या, त्यामुळे अशा असं बारीक हे निघाल त्याचं. तर ते भाजल्यामुळे पूर्ण चालेल, त्याची चव पण व्यवस्थित लागते. असं व्यवस्थित भाजून घ्यायचं, त्याची भाजून घेतल्याने चव मस्त लागते. थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही. हे शेंगा कवळ्या होत्या आणि कवळ्या शेंगाची भाजी एवढी मस्त होते ना, खायला लय सुपर लागते. तू खाता का? हा भाजू दे, मग तुला देते खायला. हो हो देतो देतो. हो प्लेट आण, प्लेट आण. हे बघा माझा मुलगा. हो हाय हाय. तर याला असं व्यवस्थित भाजून घ्यायचं परत परत करून. तर भाजायला जास्त वेळ लागणार नाही. तर हे भाजून झालेलं आहे, आता मी आता काढून घेते याला. तर आता याच्यावर मिरच्या भाजून घेते हिरव्या. तर ही भाजी हिरव्या मिरच्याचीच मस्त लागते. तर त्याच्यात हिरव्या मिरच्या भाजून घेते. तर असे तोडतो पहिले, कारण मग ते तेल टाकल्यावर ते उडतात. तर साधारणतः दहा बारा हिरवी मिरची घेतली आहे. तिखट वखट भाजी खायला एकदम जबरदस्त लागते. सोबत जर भाकर असली ना तर खायला एवढी जबरदस्त लागते ना, काय सांगावं तुम्हाला, पण मला भाकर येत नाही. असं तेल टाकून घ्यायचं आणि भाजताना थोडं मीठ टाकायचं.
तर भावांनो, अशा मिरच्या तव्यावर टाकल्यानंतर मीठ टाकून बरं तोंडाला पाणी सुटते. हा एवढी जबरदस्त लागते, याचा ठेचा पण एवढा जबरदस्त लागते ना. एक वेळ मी तुम्हाला ठेचा पण करून दाखवणार असताच. बिलकुल अशाच मिरच्या भाजा लागते, मस्त लसण टाकून वाटा लागते, जबरदस्त लागते. तर मी तसंच करणार आहे, पण त्याची त्याच्यामध्ये भाजी करणार आहे ही, आणि ती तर भन्नाट होणार आहे. तर आपल्या मिरच्या झालेल्या आहे, हे बघा अशा व्यवस्थित मिरच्या होऊ द्यायच्या. आता याला मी काढून घेते, गॅस बंद करते पहिले. तर तर चला मग पाट्यावरती वाटायला. बघा आता मी वाटून घेते. तर पहिले हिरवी मिरची भाजून घेतली मस्त, आणि हे अद्रक, तर थोडंसं अद्रक घेतलेलं आहे कापून, आणि इकडं जिरं आणि लसण. लसणात चांगल्या दहा बारा पाकळ्या घेतल्या, जास्त पण कमी नाही. अगं पगै लसण घ्यायचा, मस्त अगं बगे लसण घेतलाय आणि मस्त आता खसा खसा वाटून टाकायचं हे. तर आता हे झालंय वाटून मस्त. जास्त आपल्याला बारीकही नाही वाटायचं आणि जास्त जाडसर नाही, आणि तसंही पाट्यावर जास्त बारीक येत नाही, बरोबर परफेक्ट येते. त्यामुळे पाट्यावरलं वाटण हे खायला जबरदस्त लागते. हे बघा हा पेन ठेवतोय आता मी काढून, आणि याच्यावर घेतोय आता दाणे भाजून, म्हणजे भाजलेले दाणे वाटून घेतो आता मी, असे टाकायचे. तर नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटले असेल, तुम्हाला माहिती आहे याची चव भन्नाट लागते, मला तर खूप आवडते याची भाजी आणि हिरव्या तुरीच्या दाण्याची भाजी नंबर जबरदस्त होते. तर पहिले हे येते, तुरीच्या शेंगा यायला टाइम आहे, तर पहिले याची खाऊन घ्या. असं कसं कसं वाटायचं. तर हे मिक्सरातून काढायचं नाही, पाट्यावरली भाजी जबरदस्त लागते, कारण मिक्सरातून तुम्ही फिरवसाल ते पूर्ण बारीक होऊन जाते, त्यामुळे त्याची भाजी ना व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे पाट्यावर वाच वाटण आणि त्याची भाजी जबरदस्त.
तर मित्रांनो हे आहे गावाकडची भाजी आणि गावाकडची भाजी खायला एकदम जबरदस्त लागते. एक वेळ करून पहा, आमच्या पद्धतीने करून पहा, तुम्हाला गावाकडची चव नक्कीच येणार, कारण आमची टेस्टच तशी आहे जबरदस्त. आणि गावरानीच मूंग आहे बरं, हायब्रिडचे वगैरे काही नाही आहे, हे गावरानी मूंग आहे. मुंगाच्या ते मूंग पेरले आणि मुंगाच्या शेंगा म्हणजे पेरले आम्हीच ते, कारण की घरी लावलेले आहे ते, का घरचं कसं असते ते आपल्याला माहीत असते आणि आपण विकत आणतो ते आपल्याला कसं राहते का ते काहीच माहीत नसते. तर हे बघा असं मी वाटून घेतलेलं आहे. जास्त जाडसर नाही आणि जास्त बारीक नाही, साधारण पाहिजे आपल्याला. तर आता मी लगा काढून घेते. याला असं पाणी टाकून व्यवस्थित धुवून घ्यायचं असं. चला तर आपण आता भाजी टाकायला सुरुवात करूया मस्त. तर आपली कढई तापलेली आहे, त्याच्यात तेल टाकून घेते. तर तीन मापलं मी तेल टाकून घेते. आणि आपला कढीपत्ता थोडस तोडून घेते मी. तर याच्यामध्ये पहिले थोडंसं तेल म्हणजे तेल टाकल्यावर मीठ टाकून घ्यायचं, मग तळाशी लागत नाही. हे मीठ टाकलंय आणि आता तेल तापलंय चांगलं. कढीपत्ता कढीपत्ता व्यवस्थित होऊ द्यायचा. आणि हा आपण वाटलेला पेंड, हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि थोडस जिरं त्याच्यात टाकून घ्यायचा. व्यवस्थित असं होऊ द्यायचं.
तर कुणा कुणाला ही अशी भाजी आवडते मला नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि तुम्ही अशीच बनवता की नाही ते पण सांगा. तर मी तर अशी बनवते, विदर्भामध्ये अशीच बनवतात. आणि आपल्या रेसिपी आवडली तर चॅनलला एक लाईक जरूर ठोकजा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाकजा. तर हे बघा लसण व्यवस्थित झालेलं आहे, असा लालसर, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि नंतर टाकायचं त्याच्यामध्ये टमाटर. तर टमाटर पहिले टाकायचं नाही, याला पाणी राहते म्हणून ते होत नाही व्यवस्थित तेलात नाही. तर टमाटर टाकलं, हे पण व्यवस्थित होऊ द्यायचं. तर हे मसाला व्यवस्थित झालेला आहे. तर हे वाटून घेतलेलं हिरव्या धण्याचं वाटण मी याच्यात टाकून देते. आणि नंतर टाकायची थोडीशी हळदी पावडर आणि फिरून घ्यायचं व्यवस्थित. आता हे असं दोन एक मिनिटं होऊ द्यायचं आणि नंतर याच्यात पाणी सोडायचं. तेलात व्यवस्थित झालेलं आहे. तर या डब्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते राहिलेलं वाटण हे पूर्ण चाललं जाईल. आणि याच्यात पाणी टाकून घेते आता मी हे. हे बघा आपल्या अंदाजे टाकायचं, आपल्याला घट्ट पाहिजे की पातळ पाहिजे त्यानुसार. तर याच्यात मला थोडंसं पाणी पाहिजे आणखी, हे खूप घट्ट आहे ना, शिजल्यावर मित्रांनो घट्ट येते म्हणून आधी थोडंसं पाणी जास्त टाकायचं. बघा तर आता आपली मस्तपैकी गावरानी मुंगाच्या हिरव्या दाण्याची कच्च्या बरं भाजी झणझणीत अशी तयार होणार आहे. चला तर या मग जेवायला.
मुक्ता, भाजी झाली?
अ हो झाली. हे बघा झालीच आहे. आता बंद करून टाकते मी याला. मस्त तर्री आलेली आहे. तर तर्री बाज अशी ओल्या मुंगाच्या दाण्याची भाजी झालेली आहे आणि जबरदस्त झालेली आहे. बघण्यावरूनच सांगते चवीला. तर आता पोळ्या टाकून मी यांना जेवायला देते. चला तर बंद करते पहिले. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.